yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात बोगस बांधकाम परवाने, 93 फाईल गायब, 4 अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेच्या बांधकाम विभागात अधिकाऱ्यांनी केलेल्या मनमानी कारभारावर आयुक्त शीतल तेली उगले यांनी पोस्टमार्टम करणे सुरू केले आहे. ज्यांच्या विभागीय चौकशीमध्ये प्रत्येकी 1 लाखाचा दंड केला, तसेच ज्यांना सक्तीने सेवानिवृत्ती घ्यायला लावली असे महापालिकेतील तत्कालीन अधिकारी झाकीर हुसेन नाईकवाडी, श्रीकांत खानापुरे, आनंद क्षीरसागर आणि शिवशंकर घाटे यांच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सुमारे 93 पेक्षा जास्त ठिकाणी बोगस बांधकाम परवाने देऊन त्यांच्या फायली त्या चौघांनी नष्ट केल्या आहेत. कमी जागा असताना देखील या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी अनेक ठिकाणी 8-8 मजली परवानग्या दिल्या आहेत. इतर खात्यात बदली झाल्यानंतर देखील 7 महिने यांनी स्वतःच सया ठोकून बोगस बांधकाम परवाने दिले, तसेच नोंदवही देखील गायब केली. कमी डेव्हलपमेंट फंड भरून महापालिकेची मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली. या कारणास्तव महापालिकेचे उपअभियंता नीलकंठ मठपती यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सदर बाजार पोलीस ठाण्यात वरील चौघांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आता या अधिकाऱ्यांनी आणखी काय काय प्रताप केले याची चौकशी महापालिका आयुक्त करत आहेत. त्यामुळे बांधकाम विभागातील गौडबंगाल बाहेर येणार आहे. बऱ्याच वर्षानंतर अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाल्यामुळे मनपा वर्तुळात खळबळ निर्माण झाली आहे. कोलकातामध्ये निवासी डॉक्टरावर दुष्कर्म करून खून केल्याचा घटनेचा निषेध करण्यासाठी सोलापुरातील सर्व डॉक्टरांच्या ओपीडी 24 तासांसाठी आज बंद राहणार. सकाळी निघाला मोर्चा. पद्मशाली समाजाचे आद्यदैवत मार्कंडेय महामुनी यांची सोमवारी सोलापुरात निघणार रथोत्सव मिरवणूक. केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव आणि शिवसेना ठाकरे गटाचे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आज आले Solapur दौऱ्यावर. विधानसभा निवडणुकीचे सुरू झाले नियोजन. पुण्यातील श्री छत्रपती क्रीडा संकुलात आज होणार माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ सोहळा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार. सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात आज सायंकाळी होणार शिवदारी प्रतिष्ठानच्या जीवनगौरव पुरस्कारांचे वितरण.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी. प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा.
ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
श्रद्धा कपूर आणि राजकुमार राव यांच्यातील स्त्री 2 या चित्रपटाने पहिल्याच दिवशी केली 55 कोटी रुपयांची कमाई. Maharashtra त असंतोष. नाशिकमध्ये धार्मिक तणावातून दंगल, तर नगर, संभाजीनगर या जिल्ह्यात देखील तणावाच्या घटना. लोकसभा निवडणुकीत पत्नीचा पराभव झाल्यामुळे अजितदादा बारामतीलाच घाबरले. म्हणाले, मला बारामतीमधून विधानसभा लढवण्यात रस नाही. पूजा खेडकरचे पाय आणखी खोलात, म्हणणं मांडण्यासाठी दिलेली मुदत संपली. UPSC आता काय कारवाई होणार? सरकारला वाढता विरोध पाहून धाकधूक व्हायले, म्हणूनच दिल्लीत त्या पिताश्रीला सांगून निवडणूक पुढे ढकलली, अमोल कोल्हेंची टीका. SBIच्या व्याजदरात वाढ, EMIमध्ये होणार वाढ, सामान्यांच्या खिशाला झळ. राहुल गांधींच्या 20 ऑगस्ट रोजी होणाऱ्या जाहीर सभेवर मुंबई वाहतूक पोलिसांचा आक्षेप, वाहतूक कोंडी होण्याचा दावा. ठाणे अंतर्गत मेट्रो प्रकल्पाला पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून मंजुरी, विधानसभेआधी केंद्र सरकारचा मोठा निर्णय. उदयपूरमध्ये तणाव, शाळकरी मुलांच्या भांडणावरून हिंसाचार, शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी, इंटरनेट बंद, कलम 144 लागू.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses: MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क: professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address: Kegaon, Solapur.
प्रेषित महम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल. संभाजीनगरातील परिस्थिती नियंत्रणात. रक्षाबंधनाची भेट देण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज पुण्यात येणार. 15,000पेक्षा जास्त लाडक्या बहिणी कार्यक्रमात होणार सहभागी. केंद्र सरकारकडून Pune metro, Thane integral ring metro प्रकल्पाला मंजुरी. लवकरच या प्रकल्पांचे काम सुरू होणार. देशहित न पाहता स्वतःचं नाव होण्यासाठी बोलून हिणवण्याचा प्रकार असेल तर रामगिरी महाराजांवर कारवाई करा, बच्चू कडूंची मागणी. पवार कुटुंबातील लोक भांडतात, झगडतात, पण भाऊ म्हणून एकत्र येतात. संजय राऊत आणि युगेंद्र पवारांच्या वादात सुषमा अंधारेंची उडी.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
शॅम्पूच्या बाटलीतून 20 कोटींच्या कोकेनची तस्करी. केनियातून मुंबईत येताच महिला डीआरआयच्या जाळ्यात. एमपीएससी पूर्वपरीक्षेची तारीख बदलण्यास आयोगाचा स्पष्ट नकार. राज्यातील लाखो विद्यार्थी आयबीपीएस परीक्षेला मुकणार. निवडणुकांची रणधुमाळी सुरू होताच पक्षांतराचं वारं. माजी मुख्यमंत्री चंपई सोरेन भाजपच्या वाटेवर जाणार असल्याची शक्यता. म्हाडाच्या घराच्या किमती कमी करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेणार, म्हाडा उपाध्यक्षांचं आश्वासन. खासदार वर्षा गायकवाड म्हणाल्या, मविआची सत्ता आल्यानंतर मुंबई महापालिकेच्या 2 वर्षांच्या कारभाराची श्वेतपत्रिका काढू.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.